भुसावळ शहरातील जामनेर रोड विकास कॉलनी वार्ड क्रमांक 24 मधील विशेष म्हणजे वरणगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी राऊत यांच्या घराजवळील नालीची दुरावस्था झाली आहे. परिसरात 10 ते 12 घरांचे मलमूत्राचं सांडपाणी गेल्या वर्षभरापासून नालीत व परिसरात साचून आहे. गटारींअभावी रस्त्यावर सांडपाणी साचल्यानं पाण्यामुळे डासांचा उपद्रव वाढलाय, तर सांडपाणी रस्त्यावर साचून चिखल होतो. पालिकेच्या स्वच्छता विभागास तक्रारी करून देखील दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. गत काळात गटारीच्या कामाचा अंदाज मूल्य देखील तयार आहे. या संदर्भात तत्कालीन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील संबंधितांना प्रश्न सोडवण्याच्या सूचना करून देखील काम का होत नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
हे अक्षरशः गुडघा गुडघा पाणी याच्यामध्ये साचलेलं आहे आणि पाणी मलमूत्राचं पुढे जात नाही. याच्यामध्ये डासांचं साम्राज्य आहे, पूर्णतः डास, मच्छर आणि रात्र रात्र झोप लागत नाही. म्हातारे माणसं आहेत, लहान मुलं आहेत, बऱ्याच वेळा ॲडमिट व्हावं लागतं, आजारी पडतात. वारंवार नगरपालिकेला सांगितलेलं आहे, मोठा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि हे लोक दुर्लक्ष करतायत. आणि डायरेक्टली अक्षरशः काही ठिकाणी नगरपालिकेचा पैशाची वारेमाप उधळण चाललेली आहे. जिथे रस्ते आहेत, गटारी आहेत, शांतीनगरसारख्या परिसरामध्ये बंदिस्त पाईप्स होत आहेत, प्रचंड मोठं काम चाललेलं आहे आणि इकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. आपण जर म्हणायला गेलो तर ते म्हणतात माजी नगरसेवक कोण आहे तुमच्या, आता नगरसेवक म्हणजे कोणीच नाही, नगरपालिकाच बरखास्त आहे, त्याच्यामुळे नगरसेवकाचा प्रश्नच नाही आहे. त्याच्यामुळे असा हा इथला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कोणीच याला काहीच वाच्यता करत नाही आहे. म्हातारे लोक आहेत परिसरामध्ये, ते आजारी पडतात सतत. हे देखील 8 दिवसापूर्वी डेंग्यूने किंवा तापाने आजारी पडले, मग ॲडमिट व्हावं लागलं, त्यांना सलाईन लावावं लागल्या. या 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 इकडे. हे देखील आजारी पडले मागे, त्यांना ॲडमिट व्हावं लागलं.